श्री स्वामी समर्थ मंडळी. तर आता दुपारी झाले आणि मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करते. म्हणजे आधी शूट केलं ते मी नंतर टाकणार आहेत, पण आंघोळ केली आणि आता बघा श्री स्वामी समर्थ म्हणते. हे बघा केस पण किती पिकले, तर याला मेहंदी लावायला पण टाईम नाही आहे माझ्याकडे. असं पण डॉक्टरनी सांगितलं की डोकं धुवायचं नाही, मेहंदी तर नकोच करू बोलल्यात, म्हणजे डाय करू नको केसाला. आणि आंघोळ म्हणजे जर केस धुवायचे असेल तर ते पण दुपारी बोलल्यात. तर बघा आत्ताशी आंघोळ झाली माझी आणि आता इन्स्टिट्यूटला जायचा टाईम झाला, त्यामुळे मी पटकन चेंज करून घेते, आवरते आणि इन्स्टिट्यूटला जाते. तोपर्यंत मी सकाळी काय काय केले ते बघा.
तर बघा मी बटाटा चिरत होते आणि हा ना हार्ट शेपचा बटाटा होता. मी आधीच व्हिडिओ काढायचं म्हटलं होतं, पण कामात असल्यामुळे मोबाईल माझ्याजवळ नसल्यामुळे काढला नाही. त्यानंतर बघा मस्तपैकी चहा चालू होता माझा घ्यायचा आणि खूप दिवस झाला तर मी चहा घेत नाही, त्यामुळे अधूनमधून कधीतरी खूप इच्छा होती. ही बघा इथं माझं जेवण चालू होतं आणि बरंच काय काय बनवलं होतं जेवणामध्ये, तर म्हटलं व्हिडिओ काढून घ्यावा आणि वेळ पण होता.
तर बघा आता चालेल मी इन्स्टिट्यूटवरून, तर पटकन मी चेंज करून घेते आणि जेवण करून घेते. खूप भूक लागली मला, कारण सकाळी जेवली होती त्याच्या अजून जेवली नाही. तर पटकन जेवते आणि मग स्टडी करते. तुम्हाला थोडा अंदाज दिसत असेल तरी पण म्हटलं व्हिडिओ काढावा. मी जेवण करत होती तर बघा मी कुठं बसले माहिती आहे का? हो का, कसं आहे म्हणजे माणसाने जेवण पण नाही करायचं, फक्त हिचे लाड करायचे. घरात जशी आली ना तशी ओरडायचं काम चालू आहे हिचं. बघ माझ्याकडे बघते काय बोलती ती, बघते काय गं चिमू, काय गं माझे बाबू. बघा चिमू आमची. बाय कर, bye, tata, bye family, bye. मलाच म्हणते तूच करू नको बाय. चिमू चिमू बोल त्यांच्याशी, हाय म्हण, हाय म्हण, हाय बोल ना. आमच्या चिमूला अजून काय येत नाही. हो का, हो का, you you येत नाही म्हटलं की लगेच करायला लागली.
आता दीदीच्या घराची वास्तुशांती जवळ आल्यामुळे लगेचच मी कामाला घेतलं, कारण खूप वेळ कमी आहे माझ्याकडे आणि बाकीचं पण लोड राहतो. मुलांच्या एक्झाम पण जवळ आल्यामुळे जरा घाई गडबडच राहते.
तर बघा मंडळी, माझं जेवण झाले, गोळ्या वगैरे खाऊन घेतल्यात मी, किचनमधलं सर्व आवरले, उलन रांगोळीचा बेस कट करून घेतलाय आणि इथं बघा माझं होमवर्क झालं आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.